रील स्टार बावी, रील स्टार.
अरे बस काय आपण.
YouTube सोडायला सांगतो त्याला, रील्स आता फक्त बनवायला सांगतो. म्हणजे कसं छपरीमध्ये उठून दिसेल ना भावा आपला.
भाई.
मराठीत बोलायचं भावा, मराठी. इथे इथे बघताय ना, इथे फक्त मराठी गाजणार.
अरे मराठी काय? अरे बस.
भाऊ, तुझी चुकी नसते रे कशात.
अरे भाऊ, ते खरं आहे, खरं आहे.
आता नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, गणपती बाप्पा मोरया. तुमचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये, ते पण तुमच्या भावाच्या चॅनल. भाऊ, मी काय म्हणतो, काय इंट्रो आहे ना, सारखे सारखे घेऊन व्हायचा का रे?
हा.
एकदाच इंट्रो शूट करून ठेवूया काय?
हा, मग तेच विषय सांगतोय तुला, आपल्याला पण करायचा.
एकदाच इंट्रो शूट करूया हो, सारखं सारखं बघायला बोलायला लागणार नाही. तर भावांनो, आजचा अचानक भयानक असा व्हिडिओ प्लॅन झालेला आहे व्हिडिओ करायचा.
प्लॅन झालेला आमचा.
तर आपण आता थेट जातोय असंच टाइमपास करायला, रिलॅक्स व्हायला.
आणि
खूप आयुष्याचे झेंडे लागलेले आहेत. आणि भावांनो, एक तुम्हाला एक खुश खबर सांगतो. मी आणि माझे होमीज कॉलेजचे ऑल क्लिअर झालो ना भावांनो. अरे लय बेकार बेकार, म्हणजे एकदम थाटात आलेलो आहे. जय शिवराय. आता आपण जातोय थाटामध्ये. थाटा काय, सॉरी सॉरी, थाटामध्ये नाही जात आहे. आता आपण जातोय भाट्यामध्ये. ए सनी, आता घाण करू नका.
अरे बस काय रे भाई, ओ भाई.
हा आहे ना, हा सारखा माझ्या ब्लॉग मध्ये मोबाईल पकडतो खरा, पण मी काय बोललो की हा हो आई हो भाऊ, अक्षरशः अक्षरशः बाराखडी काढतो सगळी बाहेर.
तो विषय बेकार आहे भाई आपला ना.
आणि जो मी काहीतरी लेक्चर सांगतो असा काहीतरी विषय होतो तो, तर तसा विषय नाही.
हा,
तो बघ झाला हा जायच्या गावात रे, हा हू हा हम. तर जाऊ डायरेक्ट फाट्यात. अचानक भयानक आहे, त्यामुळे माझा काय फेस आता मी डायरेक्ट दाखवू शकत नाही, तर आता डायरेक्ट गेल्यावर दाखवू.
आता मोठं ब्लॉग चालू आहे आमचा.
आता आमचा मोठा ब्लॉग चालू आहे. हा ना मेरी जान.
अरे बस क्या लाला.
लाला आपला घरी आहे, काय विषय नाही त्याचा, पण <laughs> तो असेल जो कामावर. आपल्याला सगळ्यांचे जॉब सोडायचे आहेत बघ भावा.
विषय आहे का भाऊ, विषय आहे का?
सगळ्यांना जो कामच लावायचा आहे, जो जॉब बिब सोडून असा नुसता पैसा होतायचा, स्वतःचा करायचा आहे, पैसा होतायचा.
स्वतःच करायचंय, स्वतःचा स्वतःचा असा पैसा होतायचा ना भाऊ असा.
असा कुठची गोष्ट घेताना असं विचार नाही केला पाहिजे.
हा, विचार नाही केला पाहिजे की हे घ्यायचंय का, कशाची आहेत की नाही भाई. जायचं, रोकडा घ्यायचं, घेऊन जायचं.
तर काय,
ही लाईफ मागते अपने को.
रखमय देवा देवी नमः.
चला तर मग आता इथे मधलं मधलं काय दाखवत जात नाही, हैदराबाद लय ट्रॅफिक आहे, त्यामुळे काय दाखवणार, नुसते गाड्यांचे आवाज ऐकून ऐकून जो वैताग आला नाही तर आज तू बोलू नको ना, मी बोलतोय ना, आठवत ना, बोलावं लागतं काय बोलावं लागतं, मी आठवतोय ना,
तुला आठवत नाही, बोलावं लागतं. वेडा आहेस काय? काय आठवतं तुला?
लेट आठवतं पण थेट आठवतं ना आपल्याला.
अरे बस काय आई
तर चला मग डायरेक्ट फाट्यात,
खड्ड्यात
खड्ड्यात नाही रे बाट्यात बोललो, बाट्यात.
हा
आईच्या गावात यायला
आयुष्यातला लाल दिवा पण आपल्याला फरक नाही पडत आहे.
नाही. लाल दिवा तो आता ग्रीन मध्ये होतोय तुमच्यामुळे.
हा
एक दोन सीन झाले, लाईव्ह होतोय.
लाईव्ह होतो आयसीओ.
सो आपण जाऊया आता, पण आपल्याला तिकडनं जायचंच नाही ना बाबा.
हा तेव्हा ते लागलं ग्रीन झालं.
ते मरो ग्रीन हो नाही तर रेड हो, आपल्याच काय फरक पडत नाही.
येडा आहेस काय? खत्री दिसताय रे भाव तू, गोरा चिकटा दिसतो सर.
मित्रांनो फायनली फेस दाखवलेला आहे मागाशी अचानक भयानक ठरलेल्या प्लॅन नुसार. आपलं बा कधी पण काय पण असतं, असा काय विषय नाही, विषय आपला कायच नसतो, तरी आपला विषय खोल असतो.
विषय आहे का? विषय आहे का?
<laughs> काहीतरी चुकीचं बोललो का?
नाही बरोबर आहे. अरे आपण बोलतो ते बरोबर बोलतो, चुकीचं कधी होतच नाही.
बरोबर बोललो ना भाऊ. आपण पाण्यात जाऊ शकत नाही.
का रे? होय पाण्याचं नाही. ह्याच्यात कसा करा दिसतोस मग?
रील स्टार बावी, रील स्टार युट्यूब सोडायला सांगतो त्याला, रील्स आता फक्त बनवायला सांगतो.
अरे बस काय आपण
म्हणजे कसं छपरीमध्ये उठून दिसेल ना भाऊ आपला.
भाई रील्स करणं म्हणजे छपरी होत नाही, तो पण आपली एक कला आहे.
तू तू कान पाजवू नको तू का.
ती एक कला आहे, कला तुला कळत नाही, तुला बनवता येत नाही, तुला कळत नाही.
हा बघा, याला किती पण काही बोलत ना तरी हा आपलीच पाजवणार, आपलं तेच खरं करणार.
हा याडे व्हिडिओ क्रिएटर आहे आम्ही.
आयुष्यात आहे ना, आयुष्यात काही झालं तरी भाऊ आपला आपलंच खरं करणार आहे.
अरे क्रिएटर लोक आम्ही, क्रिएटर आम्ही करणार, जे चांगलं वाटतं ते करणार, जे ट्रेंडिंग आहे ते करणार.
क्रिएटर काय डोंबल्याचा क्रिएटर ट्रेन
विषय आहे का मग? असं फक्त काय हातात तुझा कॅमेरा धरला, मोबाईल धरला म्हणजे झाला मोठा तू युट्यूबर का? हा
मला सांगतोय तो, मला नाही येतं तिकडे.
तिकडे चल, जातो इकडे तुला
जा जा जा, जो मर काय तो एकदा तो
तुला आपल्याला करत नाही.
जा ना, गाडीची चावी माझ्याकडे, मी जातो भाऊ. आला की नाही लायकीत परत. काय बोलणार जो या का?
चल की ना आता काळोख झाला प्रांजल, फोटो काढायचा.
काय करायचंय तुला मग? काढ की नाही.
तू कशाला इथं आणला तुला?
मग तुला गरज नव्हती ना आता माझी, आता काय चालू रे भाव?
तर रे बाबा, अरे
शेवपुरी खायला द्यायला लागेल,
अरे हम दोस्त है, ऐसा नहीं करता है.
शेवपुरी द्यायला लागेल.
शेवपुरी, अरे बस काय मिळते, चल ना.
हा बघ, हा
शेवपुरीच ना, म्हणजे मागून मागून शेवपुरी मागितलीस तू.
बघ, शेवपुरी देणार.
हा देणार.
ठीक आहे, शेवपुरीसाठी जातो आपण.
बच्ची के दिल में 25.
अरे रुकना मेरी बबडी, देता है ना तेरे को मैं.
मराठीत बोलायचं बाबा, मराठी. इथे इथे बघताय ना, इथे फक्त मराठी गाजणार.
अरे मराठी काय, अरे बस काय भावा, मराठी काय हिंदी काय सगळ्यात आपल्याच लँग्वेज आहेत, लक्षात ठेवा.
मन आपल्या इथे मराठी गाजणार,
हा माहिती आहे.
कळलं काय?
पतंग दाखव जरा पतंग.
तर भावाचे आपण पतंग पितंग काय उडवायचे, आयुष्याचे पतंग उडतायत ते बघा की नाही. <laughs> नाहीतर काय, नको ते पतंग बघतो. एकदा उडाला की आपण उडायला गेलो की लगेच कोण ना कोण काटून जातं, बरोबर की नाही भावा? पण आता आपण कुणाला कुणाला काटायला जायचं नाही.
भाई आपला विषय वेगळा आहे,
<laughs> असा विषय आहे. वेगळा वेगळा काय ना, सगळा विषय एकच आहे, फिरून फिरून तिकडेच आहे. तर सांगायचं म्हणजे झालं तर आपलं फोटोशूट सनीचा झालेला आहे ताटामध्ये
विषय आहे का
आणि खाणार आहे तो ताटामध्ये. <laughs> तो काय बोलून नाही राहिला. गाडी आपली तिकडे लावली आहे, गाडी घेऊया आणि तिकडे जाऊया. मग काय चालत जाऊया, याला सोडत जा चालत, मी येतो गाडी. तर जाऊया, गाडी घेऊया, त्या साईडला जातो, थोडे रिलॅक्स होऊ. मध्ये काय कॉमेडी काय झाली, कॉमेडी चालू असताना कॅमेरा चालू असेल हे मला माहिती नाही, त्यामुळे तो पार्ट येईल की नाही हे पण मी सांगू शकत नाही. तर चला जाऊया तिकडेच डायरेक्ट. याच्यात काय सिनेमॅटिक्स व्ह्यूज वगैरे काय भेटणार नाही.
काय आलाच उशीर आणि सिनेमॅटिक काय घेशील. सांगितलं 5चं टायमिंग दिलं होतं मित्रांनो, हा आला 6:30 वाजता. घंटा दिसणार आहे काळोखातून.
हा हागलाय पचा पचा तर सांगत नाही ते सोडा.
काय मी रेडी कधी झालो, झोपलास घरी जाऊन.
तर
मी सांगत होतो आधी जाऊ नकोस म्हणून, डायरेक्ट भाट्यात जाऊया बसायला तिकडनं.
येडे आपल्याला घरी काम असतात
जाऊन झोपलास, कामं काय नव्हती, जाऊन झोपलास तू डायरेक्ट.
भाऊ. झोपणं ही एक कला आहे आणि त्यात आपण माहीर आहे.
त्याला काय आताच्या वयात जर झोपलास ना थोडा तू.
ए बा तू गप, नुसता पाजळवतोय. किती पाजळवायची एखाद्या माणसान.
अरे तुला तुला गरज आहे सांग, तुला गरज आहे.
निगेटिव्ह थिंकिंग आणि पाजळवणं हे ह्याच्याकडनं शिकून घ्यायचं. गरज काय, गरज काय, घंट्याची गरज काय, डोंबल्याची गरज आहे.
अरे तुला ब्लॉक करायचा होता, मग तू यायचं की नाही तर मी इथं तुला गाडी
ए तू गप राहा, तू गप ना, तू गप ना जरा. इथे भांडणं होतील, तुला चालू द्यायला लागेल, कळलं काय?
यायला रिक्षा करून मी.
रिक्षा का तुला कोण घेतं बघतो ना मी, विषय आहे का?
काय काय विषय आहे का?
तर चला डायरेक्ट जाऊया आपण त्या साईडला भाटात, मेन स्पॉटला.
मी पण युट्यूबर आहे, सांगेन युट्यूबर आहे. सेल्फी काढा,
सेल्फी काढा, अशी सेल्फी काढा, या डुकराची सेल्फी काढा आधी.
बंद कर बंद कर.
<laughs> बंद कर.
दिसतोय का मी असा दिसतोय का?
नाही, समोरच आहे.
पकड घे ना. मित्रांनो, सनीकडनं थाटामध्ये शेवपुरी घेतोय आपण, दही शेवपुरी.
भाई पास तू झाला, पार्टी बी देतो.
पास तू झाला नाही, फोटो काढायला आलोय म्हणून देतोय, बाकी काय विषय नाही.
हे काय सांगतोय बघ विषय तो.
मगाशी विषय काय झाला तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. या भडव्याचा आहे ना, तुम्हाला तोंड दाखवतो. हा छावा मगाशी पुरीवर घालणार होता एका गाडी,
छावा दिसतो ना, ती पुढे आली, मोबाईल बघून बघून पुढे आली. मी काय करू शकत?
मोबाईल नव्हता तिच्या हातात.
येडा आहेस काय? काय बघितलंस मग काय होतं आता?
एकदा इकडनं जातो, एकदा तिकडनं जातो, तो तिला बाचकवतो.
ती तिकडून तिकडून जाते, मी काय करू?
<laughs> भाऊ तुझी चुकी नसते रे कशात.
अरे भाऊ, हे खरं आहे, हे खरं आहे.
<laughs> याची काय चुकी नसते, चुकी असते ती समोरच्याची असते, बाकी कुणाची नसते.
आपली चुकी काय नाही, हे खरं बोललास, हे खरं बोललास.
भावाला आलाय वहिनीचा मेसेज.
ये वहिनी विनी कोण नाही तर.
<laughs>
हे वहिनीची जागा खाली आहे, कोण इच्छुक असेल तर फॉर्म भरा.
भाऊ इथे माझ्याकडे कोणी येऊ द्या ती मग तुलाच पाठवतो.
आईच्या गावात रे, कशाला नको त्या गोष्टीची आठवण करून देतो भाई. वेगळं वाईट वाटत, वाईट वाटत.
भाऊ इमोशनल झाला आपला, वाईट वाटतं, वाईट वाटायला आधी असायला लागतं ना.
काय
<laughs> बरं चला, शेवपुरी आल्यावर डायरेक्ट दाखवतो तुम्हाला.
काय काय असं काय पाहिजे. होय, बेडवनला.
कोण फिरायला गेलेली? मॅडम. मॅडमचं नाव तरी घेऊ नको, ब्लॉग चालू आहे.
सॉरी.
<laughs> घेतल्यावर सॉरी.
ए कट कर कट.
<laughs> कटबीट काय नाही करणार आपण.
हे नाव नको प्रांजन, ऐक माझं भडव्या.
काय घालतो तू, हे कट करणार मी. <laughs> खाऊया आपण, चला.
हे नको.
तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे आलेला आहे व्हिडिओचा शेवटचा टप्पा. एक ही आहे, तू का लांब जातो?
लांब कुठे भाव, पण जवळच असणार ना, लांब जात नसतो आपण.
हा शेवपुरी भावाकडनं घेतलेली आहे, व्यवस्थित खाल्लेली आहे.
अरे बस काय.
<laughs> भावाला 100 रुपयाचा घोडा लावलेला आहे.
<laughs> हे काय 100 रुपये कमवू रे, पण दिवस नाही ना कमवू शकत तो.
<laughs> तू पाजळू नको हेच सांगेन, बरोबर की नाही भावना?
अरे येड्या, तुला कळत नाही, एक क्षण आहे.
याला कमेंट करून सांगा की हा लय पाजळतो की नाही. याला सांगा जरा कमी पाजळायला.
अरे एक क्षण आहे, तुला नाही कळणार येड्या.
तुला काय ना भाऊ, आपण दुनिया बघून झालोय, आपल्याला सगळं माहिती आहे आपल्या.
आपण दोघ, अरे पाणी शेवपुरी भेंडी आपण दोघं खाल्ली.
हो नाही
हे तुला काय वाटतंय? कोणावर खाताय शेवपुरी?
असू दे की, असू दे भाऊ, पोरगी बिरगी नको आपल्याला आयुष्यात, आयुष्यात नको आपल्याला.
<laughs> असं ते ठीक आहे, मी पोरीचा विषय काढलाच नाही, पोरीचा विषय काढलेलाच नाही मी.
तुला काय बोलायचं असं भाऊ?
तू स्टॉप करून
<laughs> तो बोलला स्टॉप कर व्हिडिओ. तर मित्रांनो, आता सगळं जाऊ दे, झालं गेलं विसर. तो हे रडू नको भाऊ, मी काय डोळे पुसणार दिसणार नाही.
हे वा चल, आपण रडत नसतोय, आपण रडवतो, रडत नाही आपण रडवतो.
तर काय नाही, प्रत्येकाचे दिवस येतात, दिवस येतात,
अपना टाइम आएगा लाला.
अपना टाइम आहे का. प्रत्येकाला प्रत्येकाची लायकी दाखवायची आहे भावांनो आपल्याला, त्यात काय विषय नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, म्हणजेच आपल्या चॅनलला जोडून राहा, एवढंच बोलीन.
हा.
आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहिजे असतील, बघायचे असतील तर आपल्या चॅनलला जोडून राहा, बरोबर की नाही रे? आणि कोण नवीन आईच्या गावात काय खाली काय काय ना काठी आहे, कोण नवीन पब्लिक आली असेल तर आवडला असेल व्हिडिओ तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा, त्यामुळे तुम्हाला नवीन नवीन असेच व्हिडिओ बघाल. तर भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अशा इंटरेस्टिंग. तर तिथपर्यंत bye bye, bye bye guys.